संगीताच्या मैफिलीत मिसळलाय भक्तीचा साज. संगीताच्या मैफिलीत मिसळलाय भक्तीचा साज. त्या रंगात दंगून जायला जमलेत भक्तगण आज. Ganpati Bappa पेटीवर बसलेत, धरलाय त्यांनी सूर. Ganpati Bappa पेटीवर बसलेत, धरलाय त्यांनी सूर. त्यांचा सूर कानी पडताच भय वेदना पळाल्या दूर. tabala डग्गा बासरीची मिळाली आहे त्यांना साथ. tabala डग्गा बासरीची मिळाली आहे त्यांना साथ. बाप्पा डोक्यावर राहून देत तुमच्या आशीर्वादाचा हात. सप्तसुरांची मैफिलीसारखा आयुष्याला चढून देत रंग. सप्तसुरांच्या मैफिलीसारखा आयुष्याला चढून देत रंग. काळजी सारी मागे सरून होऊन देत तुमच्यामध्ये दंग. उमटून देत हृदयात प्रत्येकाच्या आनंदाची लय. उमटून देत हृदयात प्रत्येकाच्या आनंदाची लय. लागून देत प्रत्येकाला चिंतामुक्त राहण्याची सवय. आलाच आहेस बाप्पा तर एवढं मात्र कर. आलाच आहेस बाप्पा तर एवढं मात्र कर. तुझ्या प्रत्येक भक्ताचं घर सुखा समाधानाने भर. गळून पडून देत मनातून नको त्या गोष्टींचा हव्यास. गळून पडून देत मनातून नको त्या गोष्टींचा हव्यास. आयुष्यात मिळून देत सगळ्यांना चांगल्यांचा सहवास. चुका झाल्या असतील माझ्या, चुका झाल्या असतील माझ्या तर तेवढी माफी दे. कळत नकळत घडलेल्या चुका तेवढ्या पोटात घे. मोदक ठेवते हातावर, मोदक ठेवते हातावर, होऊन देत सगळं गोड. एकोपाची नाती जाता जाता सगळ्यांच्या मनात जोड. गणपती बाप्पांचा घुमून देत आसमंतात गजर. गणपती बाप्पाचा घुमून देत आसमंतात गजर. तुझी सेवा करायला माझा कण नि कण हजर. Ganpati Bappa मोरया.